नमस्कार मित्रांनो, मी Sadashiv kamble. मला एक सांगायचं होतं की सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुका येथे जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या स्थानिक निवडणुका सुरू आहेत. माढा तालुका हा आमदार बबनदादा शिंदे यांनी एवढा सुफलाम सुफलाम करून ठेवला. मागच्या सहा टर्म म्हणजे तीस वर्ष बबनदादा आमदार राहिले. त्यांनी या वसाड पडलेल्या माढ्याचं आता वृंदावनासारखं स्वरूप तयार करून दिलं, एवढी सुविधा उपलब्ध करून दिली. गावं सोडून गेलेली लोक फिरून गावी परत आले, एवढा उद्योग व्यवसाय इथं वाढीस लागला. पण कोणीतरी भामट्याने यावं आणि काहीतरी भूलथापा माराव्या असं करून आमदार झाले. म्हणजे ज्या दिवसात बबनदादांना निवांत बसून काम हाताळायची परिस्थिती आली त्यावेळेस कोणीतरी यावं आणि अशा थापा माराव्या आणि आमदार व्हावं. थापा मारून आमदार झालं म्हणजे विधान मतदारसंघाचा विकास होतो असं काही नाही. आणि आताची परिस्थिती अशी आहे की दादांचे चिरंजीव रणजित भैया यांनी निवडणूक लढवली होती, त्यात त्यांना पराभव मिळाला. परंतु भैयांना प पराभव जरी स्वीकारावा लागला तरी आताची परिस्थिती अशी आहे की आमदार नसताना सुद्धा भैया आमदारासारखे जनसामान्यामध्ये फिरतायत आणि जे थापा मारून आमदार झाले ते आज तोंड लपवून फिरतायत. म्हणजे हा फरक आहे. यामुळे झालं असं की माढा तालुका ज्या पद्धतीने प्रगतीपथावर गेला होता किंवा विकासाच्या मार्गाने पुढे सरकला होता, आज तोच माढा तालुका काही पावलं मागं सरकला. थोडक्यात सांगायचं म्हणजे माढा तालुक्याचा विकास जागीच थांबला. आता ही झालेली चूक एकामुळं सर्वांनाच भोगायची वेळ आली. पण आता सुदैवाने ही वेळ आलेली आहे की यातून सावरायला संधी मिळाली आहे. जिल्हा परिषदमध्ये व मा पंचायत समितीमध्ये सध्या जे उमेदवार रणजित भैयांनी दिलेले आहेत त्यांना निवडून जर आणलं तर या माढा तालुक्याचा विकास पुढे सरकवायला काही अडचण येणार नाही. एकदा फसलात परत फसू नका असं मला सर्व मतदारांना सांगायचं आहे. आणि भैयांनी दिलेल्या उमेदवारांना निवडून द्यावं. त्यांचं चिन्ह कमळ आहे.
तर माढ्याचा विकास करण्यासाठी आपण ही मदत करावी असं मला वाटतं. आणि सर्वांनी ही थापाड्याच्या नादी न लागता उघड उघड भैयांना साथ द्यावी, त्यांचे हात बळकट करावे आणि माढ्याचा विकास घडवावा, हीच तुम्हाला सांगण्याची माझी नम्र विनंती. धन्यवाद.